शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी विविध शिक्षक संघटनांचा 4 हुतात्मा पुतळ्यापासून निघाला भव्य मोर्चा. जुनी पेन्शन सुरू करणे, संच मान्यता जाचक अटी रद्द करणे, कंत्राटी शिक्षक भरती रद्द करणे अशा महत्त्वाच्या मागण्यांसाठी सोलापुरात बुधवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास शिक्षकांनी भव्य असा मोर्चा काढला. सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वयक समितीच्या नेतृत्वाखाली सर्व शिक्षक संघटना एकत्रित येऊन हा मोर्चा काढण्यात आला. 4 हुतात्मा पुतळ्यापासून निघालेला हा मोर्चा दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास जिल्हा परिषदेच्या उपोषण गेटवर आला. या ठिकाणी या मोर्चाचे रूपांतर भव्य अशा सभेमध्ये झाले. या मोर्चामध्ये एकच मिशन, जुनी पेन्शन अशी जोरदार घोषणाबाजीने सारा परिसर दुमदुमून गेला होता. मोर्चामधील सहभागी शिक्षकांनी पहिल्यांदाच भगवे शेले आपल्या गळ्यात घातल्याचे पाहावयाला मिळाले. शिक्षक समन्वय समिती सदस्य सुरेश पवार यांनी या मोर्चाबाबत अधिक माहिती दिली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
तुमचं नाव सांगा आणि कशासाठी मोर्चा काढला ते सांगा.
नमस्कार, मी सुरेश पवार, जिल्हा शिक्षक समन्वय समिती सदस्य. आज महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती 15 मार्च 2024 आणि 5 सप्टेंबर 2024चा जाचक शासन निर्णय रद्द करावा, यासह जुनी पेन्शन योजना लागू करावी, या प्रमुख मागण्यांच्यासाठी आज सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती विराट असा मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चाच्या निमित्तानं शिक्षकांच्या वरती वेगवेगळ्या स्वरूपाची सातत्यानं अशैक्षणिक स्वरूपाची जी कामं लादली जात आहेत आणि त्याचा वाईट परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवरती होतो आहे. या पार्श्वभूमीवरती आम्हा शिक्षकांना शिकू द्या आणि विद्यार्थ्यांना शिकू द्या अशी अर्थ घेऊन आज महाराष्ट्रातील शिक्षक बांधव रस्त्यावरती उतरलेला आहे. राज्यकर्त्यांना आमचं आवाहन आहे, राज्यामधल्या ग्रामीण भागातील वाडी वस्तीवरचं बहुजन समाज आणि गोरगरिबांचं शिक्षण रद्द न करता, बंद न पडू देता ते अव्याहतपणानं सुरू राहिलं पाहिजे, अशा पद्धतीचं धोरण शासनानं राबवावं अशी विनंती या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही करीत आहोत. धन्यवाद.
तुमचं नाव सांगा आणि कशासाठी मोर्चा काढला ते सांगा.
नमस्कार, मी सुरेश पवार, जिल्हा शिक्षक समन्वय समिती सदस्य. आज महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती 15 मार्च 2024 आणि 5 सप्टेंबर 2024चा जाचक शासन निर्णय रद्द करावा, यासह जुनी पेन्शन योजना लागू करावी, या प्रमुख मागण्यांच्यासाठी आज सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती विराट असा मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चाच्या निमित्तानं शिक्षकांच्या वरती वेगवेगळ्या स्वरूपाची सातत्यानं अशैक्षणिक स्वरूपाची जी कामं लादली जात आहेत आणि त्याचा वाईट परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवरती होतो आहे. या पार्श्वभूमीवरती आम्हा शिक्षकांना शिकू द्या आणि विद्यार्थ्यांना शिकू द्या अशी अर्थ घेऊन आज महाराष्ट्रातील शिक्षक बांधव रस्त्यावरती उतरलेला आहे. राज्यकर्त्यांना आमचं आवाहन आहे, राज्यामधल्या ग्रामीण भागातील वाडी वस्तीवरचं बहुजन समाज आणि गोरगरिबांचं शिक्षण रद्द न करता, बंद न पडू देता त्या अव्याहतपणाने सुरू राहिलं पाहिजे, अशा पद्धतीचं धोरण शासनानं राबवावं अशी विनंती या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही करीत आहोत. धन्यवाद.
एकजुटीचा एकच मिशन, एकच मिशन, शिक्षक समन्वय समितीचा, शिक्षक समन्वय समितीचा. अरे रद्द करा, रद्द करा, याच्या शासन निर्णय रद्द करा, रद्द करा, रद्द करा,
शासन निर्णय रद्द करा.
गाडीवाले दादा जरा थांबा. हम सब, अरे हम सब शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.